आज मी तुम्हाला दाखवते किचनमध्ये आज आमच्या स्पेशल आयटम बनतोय आणि तो म्हणजे कुल्फी बनवणार आहोत. आणि कुल्फीसाठी कुल्फीचे जे भांडी आहेत ती आम्ही धुवून घेतलेली आहे मस्तपैकी आणि रंगीबेरंगी मस्त दिसत आहेत ना. रंगीबेरंगी जी दिसत आहेत ती कुल्फीची भांडी आहेत आणि आता आम्ही कुल्फी बनवणार आहोत. हे बघा, इथे एक धुवून ठेवलेलं आहे आणि आता हे सर्व आहे, हे सर्व डीमार्टचा माल आहे, हो ना ताई? आणि इकडे ताई जी आहे, ताई याच्यात काय काय टाकलं सांग?
Custard powder.
Custard powder टाकली, दूध उकळवून घेतलेलं त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकली
आणि मॅप्रोचा रोज सिरप टाकलाय.
म्हणजे आपण ही कुठल्या टाईपची कुल्फी बनवतोय? कोणती? फालुदा कुल्फी. फालुदा कुल्फी आम्ही बनवतोय.
की लगेच आपण हे टाकायचं ते.
आणि आता हे मिश्रण रेडी झालेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. कंडेन्स मिल्क इम्पॉर्टंट आहे कुल्फी बनवताना.
हम्म.
मस्त आलंय. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. आमच्याकडे दूध एकदम भरपूर भरपूर असतं म्हणून आज आम्ही ही रेसिपी करणार आहोत. आणि एक दुसरी पण बनवणार आहोत मँगो कुल्फी, ती पण मी तुम्हाला दाखवते. कस्टर्ड पावडर ह्याच्यात टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि तो मँगोचा रोज, मॅप्रोचा रोज सिरप तो पण इम्पॉर्टंट आहे.
कुठलाही तो काय कुठलाही चालतो.
हां, तो कुठलाही टाका तुम्ही कंपनीचा. आमच्याकडे मॅप्रोचा होता, आम्ही तो टाकला. आणि इथं आत्या पण बघायला, इन्स्पेक्शन करायला आलेले आहेत. ह्याच्यात तुम्हाला एक सांगते, एक आयटम ॲडिशन झालेलं आहे, ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर पण टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, थोडं टाका.
टुटी फ्रुटी.
आणि डेकोरेशनसाठी आता आपण ह्याच्यावरती टुटी फ्रुटी टाकणार आहोत. मस्त दिसणार आहे कुल्फी आणि संध्याकाळी खाताना आम्ही तुम्हाला सर्व दाखवणारच आहोत.
नाही हो, भरून ठेवते.
हे बघा, आता ह्यामध्ये सर्व हे भरलं जाते.
त्याच्यात ना टुटी फ्रुटी टाकून भरा.
आता हे भरलेलं आहे बघा,
ते मी आत लगेच नाही ठेवत आहे.
आता ह्याच्यात तिनं कॉर्नफ्लॉवर आणि काय घातलं?
हे गरम त्याच्यामध्ये भर, नाही नाही, हे टुटी फ्रुटी आहे ना, हे खाली बेसला टाकायचं तुम्ही, म्हणजे ते कसं प्रॉपरली त्याच्यामध्ये मिक्स होणार.
मी आहे ना.
तुम्हाला आता ह्याच्यातून दिसत नसणार ती, हे बघा, पण ताई टाकते आता त्याच्यामध्ये. आणि काही आम्ही आता भरलेत त्याच्यावरती वरतून टाकतोय टुटी फ्रुटी. पोरं उठेपर्यंत मस्त कुल्फी रेडी. <laughs> पोरांची मज्जा.
नाही, हे रात्री पण.
रात्री खाऊया.
आता कोणीतले जाणारे नंतर नाही ना.
नाही काय,
लाडू बाजू गेला ओके.
हा लाडू पाहिजे ते.
हो.
आता दुसरा पण आम्ही ट्रे भरून ठेवते कुल्फीचा. 2 भरणार आहोत पूर्ण. ताई वरतून काडी लावायला हाय?
अजून एक काढते.
हाय अजून एक?
भरपूर आहे. दुकानात आणली असेल तर ते पुरेल. माणसं 12 होती ह्याच्या.
बकासूर उठतील ना. आता 12 कंटेनर आम्ही असे लावलेले आहेत. हे ट्रे 12 आहे, कुल्फ्या लावून रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहिजे त्याच्याने डेकोरेशन करू शकता वरती. तुम्ही फ्रेश हे फळ पण टाकू शकता कट करून त्याच्यावरती.
तुला पाहिजे ना मँगो टाक, तुला पाहिजे तर.
हे बघा, ह्याच्यात डेकोरेशनला आम्ही टुटी फ्रुटी टाकतो. ताई घड्याळ भारी दिसते. प्रत्येकाचं वरतून झाकण लावून टाकायचं. हे झाकणं मस्त आहेत, रंगीबेरंगी. एक्स्ट्रा आमच्याकडे उरलं होतं मटेरियल, त्याच्यामुळे हा तिसरा पण ट्रे आम्ही आता भरणार आहोत. आणि माणसं तर घरात एवढी आहेत की ते 2 ट्रे पुरणारच नव्हते. हे बघा किती मस्त दिसतात ना. त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये कुल्फीच्या ज्या वरच्या कांड्या असतात त्या टाकायच्या, स्टिक असतात त्या, आणि त्या त्याच्यामध्ये रोवून ठेवायच्या. ते आपल्याला एकदम डीप फ्रीज झाल्यानंतर त्या आपोआप आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स झालेल्या दिसतील. आणि आता ह्या मँगो कुल्फी बनवून आमच्या रेडी झालेली आहेत. तर तुम्हाला मी संध्याकाळी दाखवू की त्याची टेस्ट कशी झालेली आहे. खूप यम्मी असणार आहे हे, खूप मस्त टेस्ट असणार आहे. ऑफकोर्स ताईने बनवलेलं आहे. आता आपण याला 5 ते 6 तास डीप फ्रीज करायचं. ती टेस्ट खूप मस्तच असणार आहे. तर संध्याकाळी मी टेस्ट करताना तुम्हाला दाखवेन. डीप फ्रीज करायला ठेवते.
कुल्फी कुल्फी दांडा टाकतात काय?
हे बघा, आमच्याकडे फ्रीज आहे गावाला पण.
देते.
अरे बाबा, आमचा डीप फ्रीज भरलाय बघा केवढा.
आता काय दोन ठेवायला कसं मिळणार?
हा खाली घ्यायची आठवण करा ह्याला.
आता याला ताई किती तास? बघा किती सुंदर कुल्फी तयार झालेली आहे.
लबलबीत आहे एकदम.
ए आपण कोणते?
आता ही सेकंड आम्ही ट्राय करतोय. ते कसं म्हणजे जास्त वेळ डीप फ्रीज आम्ही ठेवल्या नाही आहेत, कारण आता सर्वांना खायची घाई झाली आहे, त्याच्यामुळे त्या आहेत त्या कंडिशनला आम्ही काढतोय. आणि आता ही थांबा, आता मी ही कुल्फी सर्वच कुल्फीला आम्हाला दांडी लावायला नव्हत्या, त्यामुळे आम्ही सर्व या डिशमध्ये काढून घेतले.
पावसाच्या दिवसात लाईट.
ते बघा किती सुंदर दिसतंय. आता टेस्ट विचारूया. आता त्रिशा सर्वांना कुल्फी घेऊन सर्व करायला चालले. टेस्ट विचारायला जातोय आता आम्ही सर्वांची. पहिली तिकडून चालू कर दादा. टेस्ट कशी आत्या झालेली सांगा. मस्त ना? वहिनीने
एकदम मस्त आहे, होममेड आहे, 100% प्युअर आहे, एकदम टेस्ट आहे,
होममेड.
एकदम टॉपचा आहे.
आणि हेल्दी आहे. तेवढं.
दादा कशी आहे? वहिनी, वहिनी
हे आलंय घे, मांजर आलंय घे.
टेस्ट. हा मग परत वहिनी कशी आहे सांगा. काय फक्त ते रील्स बघणे, कोरियन ड्रामा बघणे आणि काय बघणे, गेम खेळणे, बस हेच या तिघांचा फक्त कार्यक्रम असतो दिवसभर.
आता आमची काकी जेवण करते. इथे चपात्या भाकऱ्या चालू आहेत चुलीवर.
नको बाई दाखवू.
ही बघा काय करतेस संजीवनी काकी.
वरण बनवते.
हे तू किती वर्षापासून करतेस?
काय जेवण?
मुलाखत घेते तिची.
हे मी लहान असल्यापासून बनवते.
मला पण शिकव.
येतं ना तुला?
नाही येत.
नाही येत?
तू आता शिकव मला.
चालेल, शिकवते.
असे इकडून घे, तिकडून काळोख येईल बा, इकडून घे, इथून घे.
इथे आजी भाकऱ्या करतायत एकदम चुलीवर.
आता आजींना पण दाखव. बघा किती आम्ही आज कढी करणार होतो पण केलीच नाही. मग आता पम्मी काकी हे सर्व ओतून घेऊन चालले घरी. बघा ताक बघा किती आमच्याकडे.
आणि आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आमची कुल्फीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा घरी, खरंच खूप सुंदर टेस्ट झाली होती. आणि जसं की तुम्ही Grameen to Global चॅनलला खूप प्रेम देतच आहात, तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तुमच्या सर्व येणाऱ्या कमेंट्सला मी नेहमीच तुम्हाला अप्रिशिएट करते आणि तुमच्या कमेंटचं स्वागत करते. तर तुम्ही कमेंट करायला खरंच विसरू नका. आणि अशा प्रकारे ही आम्ही एक गावाला रेसिपी केलेली तुमच्याशी मी शेअर केली.